नमस्कार रसिका हो, मी सांज तुमचं सांज मराठी मॅजिक या चॅनलवर स्वागत करते. नवरी मिळे हिटलरलाच्या 7 फेब्रुवारीच्या भागात काय होणार आहे ते आता आपण पाहूया. तर एपिसोडची सुरुवात अशी होते की दिवस उजाडलेला असतो आणि एजेला थोडीशी जाग येते. AJ झोपेतून उठतो आणि थोडासा हलतो आणि डोळे उघडतो, तर तेवढ्यात त्याला लीलाचा आवाज येतो की AJ मी आहे, तुम्हाला नाही दुखणार. पण लीला हे झोपेत बोलत असते आणि AJ ते बघून शॉक होतो. AJ मनात म्हणतो, you are impossible Leela, तू माझ्यासाठी पूर्ण रात्र जागी होतीस. तेवढ्यात अलार्म वाजतो आणि AJ तो अलार्म बंद करतो. त्यानंतर AJ आवरत असतो, तेवढ्यात लीला जागी होते आणि लीला उठते आणि एजेना सांगते, AJ तुम्ही कधी उठलात, तुम्हाला रात्रभर झोप लागली ना? तर AJ सांगतो, मी ठीक आहे, मला रात्री छान झोप लागली, पण तू रात्रभर झोपलेली नाही आहेस. AJ लीलाला सांगतो, मला झोप लागावी म्हणून तू रात्रभर काळजी घेतलीस माझी. त्यावर लीला म्हणते, तुम्ही कूस बदलली असती तर तुम्हाला दुखलं असतं ना, म्हणून मी तुमच्या बाजूला झोपले होते. त्यानंतर AJ लीलाला thanks सांगतो, कारण लीलाने तिची झोप सॅक्रिफाईस केली होती एजेसाठी. त्यानंतर AJ डॉक्टरला कॉल करतो आणि सांगतो की मला आंघोळ करायची आहे, तर जखम आहे तर काय करू? तर डॉक्टर सांगतो की जखम ओली न करता आंघोळ करा. तर लीला हे ऐकते आणि लीला म्हणते, ओके ठीक आहे, मी तुम्हाला आंघोळ घालेन. ते AJ ऐकतो आणि म्हणतो, what, that's not possible. तर लीला म्हणते, का not possible, तुम्हाला एका हाताने आंघोळ करायला जमणार आहे का? AJ म्हणतो लीलाला, I will manage, तू ह्यामध्ये पडू नकोस. तर लीला म्हणते, हक्काची बायको असताना तुम्हाला मॅनेज करायची गरज काय आहे? लीला काही केल्या ऐकायला तयार नसते. शेवटी AJ बोलतो, फाईन, मी आज आंघोळच करणार नाही आहे. त्यावर लीला म्हणते, हे काही सोल्युशन आहे का? आज तुम्ही एक दिवस आंघोळ करणार नाही, उद्या काय? आणि शेवटी लीला काही ऐकायला तयार नसते, म्हणून AJ म्हणतो, ओके फाईन, तू कबर्डमधून माझे फ्रेश कपडे काढ. आणि मग लीला कपडे काढत असते कबर्डमधून आणि AJ स्वतः आंघोळीला निघून जातो आणि दरवाजा आतून लॉक करतो. आणि लीला त्यानंतर दरवाजावर ठोकवते, तेव्हा AJ तिला सांगतो, लीला मी दरवाजा उघडणार नाही आहे, मी माझी मी आंघोळ करणार आहे. इथे दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती घराच्या बाहेर भांडी घासत असतात आणि सरस्वती म्हणत असते की 4 दिवस सासूचे ऐकलं होतं, इथे तर सगळेच दिवस सासूचे आहेत. आधी ती लीला काय कमी होती का? तर लीलाची ही मावशी आईसुद्धा आपल्या डोक्यावर येऊन बसली आहे.
तेवढ्यात लीलाची मावशी आई येते आणि ती म्हणते की अय्या, तुमच्या अजून भांडी घासून झाली नाही आहेत, ती भांडी घासून झाल्यावर हे कपडेसुद्धा धुवायचे आहेत. आणि ती कपडेसुद्धा घेऊन येते. तर सरस्वती म्हणते, ऑलरेडी तुम्ही इतकी भांडी दिलेली आहे की ती घासेपर्यंत पूर्ण दिवस जाणार आहे. हे ऐकताच सरस्वती तिच्या हातामधली जी परात असते ती जोरात फेकते आणि ते जेव्हा कालिंदी बघते त्या कालिंदी तिला सरळ सांगते की हे उचल आणि पुन्हा घास. आणि मग मनात म्हणते, माझ्या लेकीचं लग्न मोडणार होतात ना, नाही तुमचं कंबरडं मोडलं ना तर नावाची कालिंदी नाही मी. कालिंदी तिथून निघून जाते. त्यानंतर दुर्गा म्हणते, खूप ऐकलं या बाईचं, ही अति बोलते ही बाई, हीच वेळ मी हिच्या मुलींवर आणणार आहे. इथे लीला तयार होत असते आणि लीला मेकअप करत असते. तर एजे तिला बघतो आणि स्वतःच्या मोबाईलमध्ये तिचा फोटो काढतो. लीलाला हे माहिती नसतं आणि नंतर एजे तो फोटो स्वतःच्या मोबाईलचा वॉलपेपर म्हणून सुद्धा लावतो. एजे एकटक स्वतःच्या मोबाईलकडे बघत असतो आणि म्हणत असतो, लीला, मला कधीच वाटलं नव्हतं की माझ्या लाईफमध्ये मी असं काहीतरी करेन. आणि लीला एजेकडे बघत असते आणि विचार करत असते, एजे काय करतायत एवढं, मोबाईलमध्ये बघून का हसतायत, असं म्हणून ती एजेंच्या जवळ येते आणि अचानक एजे बोलते. आणि अचानक एजे बोलल्यामुळे एजेच्या हातातला मोबाईल पडणार असतो, तो लीला उचलते, पण लीला तो वॉलपेपर बघत नाही आणि तेवढ्यात एजे तो फोनसुद्धा तिच्या हातातून खेचून घेतो आणि सांगतो की काही नाही, मोबाईलमध्ये ईमेल चेक करत होतो. इथे कालिंदी दुर्गा लक्ष्मी सरस्वतीला भाकऱ्या भाजायला बसवते आणि ते सुद्धा चुलीवर, आणि बाहेरच्या काही लोकांना सुद्धा बोलवते जेवायला. आणि दुर्गा लक्ष्मी सरस्वतीला सांगते की 25 भाकऱ्या बनवा. तर दुर्गा आधी तयार होत नाही, तर कालिंदी सांगते, मी तुम्हाला आतमध्ये गॅसवर बनवायला दिलं असतं पण सिलेंडर संपलेले आहेत. आणि आलेल्या बायकांनासुद्धा ती दुर्गा लक्ष्मी सरस्वतीची ओळख करून सांगते की ह्या त्याच आहेत ज्या नेहमी भरजरी साड्यांमध्ये आणि दागिन्यांमध्ये असतात. ॲक्च्युली मला घरात एकटं वाटत होतं ना, त्यामुळे एजेंटनेच ह्या तिघींना माझ्या मदतीसाठी पाठवलं आहे, ह्या एजेंटच्या सुना आहेत. दुर्गा लक्ष्मी सरस्वतीला चूलसुद्धा पेटवता येत नसते आणि त्यात लक्ष्मी दुर्गाला सांगते की आपण एजेंटची माफी मागूया, त्यांचे पाय पकडूया, म्हणजे आपली शिक्षा कॅन्सल होईल आणि आपण पुन्हा आपल्या घरी निघून जाऊ. आणि हे त्यांचं बोलणं चालू असतानाच तेवढ्यात तिथे मोहिते येतात आणि मोहिते दुर्गाला सांगतात की दुर्गा मॅडम, माझ्या बायकोमुळे तुम्हाला खूप त्रास झाला आहे, त्याबद्दल मी तुमची हात जोडून माफी मागतो. तर दुर्गा म्हणते, हे बरं आहे, एकाने त्रास द्यायचा आणि दुसऱ्याने माफी मागायची.
तुमची ही जी नाटकं आहेत ना त्याला AJ फसत असतील, मी फसणार नाही आहे. एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की तुम्ही हे जे काही वागतायत ना त्याचे परिणाम तुमच्या अख्ख्या कुटुंबाला भोगायला लागणार आहेत. तुम्ही जा इथून, मला तुमच्याशी नाही बोलायचं आहे. इथे यश, प्रमोद, विराज, आजी आणि AJ जेवायला बसलेले असतात आणि लीला आणि रेवती त्यांना जेवण वाढत असतात. यश सांगत असतो, आज काय घमघमाट सुटलाय ना, कधी तर जेवतो असं झालंय. त्यावर विराज यशला म्हणतो, आजी ऐकताय ना, आज घमघमाट सुटलाय, ह्या आधी याला कधी घमघमाट आठवला नाही, आता त्याला जेवायची पण इच्छा झालेली आहे. त्यावर प्रमोद म्हणतो, हो आज ॲक्च्युली जेवण मास्टर शेफ रेवतीने बनवलं आहे म्हणून ह्याला भूक लागलेली आहे. इथे लीला एजेला जेवण वाढत असते. तर जेवण वाढायला जेव्हा लीला एजेकडे येते तेव्हा AJ स्वतःचा मोबाईल लगेच पटकन बाजूला करतो आणि ठेवून देतो. तर लीला विचार करते की काय झालं एजेना, मगाशी पण एजेनी मोबाईल माझ्यापासून लपवला, आतासुद्धा एजेनी तसंच केलं. तर तिला थोडासा डाऊट येतो. आणि इथे विराज यशला चिडवत असतो. तेवढ्यात रेवती त्याला जेवण वाढायला येते. तर त्यावर विराज रेवतीला सांगतो, रेवती लवकरात लवकर यशला जेवण वाढ, कारण यशच्या पोटातले कावळे ओरडत आहेत. इथे लीला एजेच्या बाजूला जेवायला बसते आणि लीला आणि एजेच्या मध्ये मोबाईल असतो. तर लीला तो मोबाईल उचलणार तेवढ्यात AJ तो मोबाईल उचलतो आणि दुसरीकडे ठेवतो आणि असं दाखवतो जसं काय त्याला कळलंच नाही काय झालंय. थोड्या वेळाने पुन्हा लीला तो मोबाईल घ्यायचा प्रयत्न करते. तर AJ लीलाला विचारतो, तुला काय हवं आहे का? तर मग लीला काहीतरी एका ठिकाणी बोट दाखवून सांगते की हां मला ते हवं आहे. आणि AJ तो मोबाईल घेतो आणि स्वतःच्या खिशात ठेवतो. त्यावर लीला मनात विचार करते, आज असं काय झालं आहे की AJ कधीच असा मोबाईल खिशात ठेवत नाहीत. इथे आजी रेवतीला कॉम्प्लिमेंट देतात आणि सांगतात की रेवती भाजी अगदी सुरेख झालेली आहे. त्यावर विराज यशला सांगतो, अरे आज कॉम्प्लिमेंट तर खरं तू द्यायला पाहिजेस ना रेवतीला. त्यानंतर प्रमोद यशला विचारतो, यश आवडली ना? तर यश रेवतीकडे बघतो आणि म्हणतो, हो आवडली. त्यानंतर प्रमोद म्हणतो, मी भाजीबद्दल बोलतोय. तर यश म्हणतो, हां मी पण भाजीबद्दलच सांगत आहे. इथे लीला मात्र एजेनी फोन खिशात का ठेवला ह्याचा विचार करत असते. एवढ्यात तिथे किशोर येतो आणि आजी किशोरला सांगतात, किशोर जेवायला बस. तर किशोर म्हणतो, मला भूक नाही आहे आणि असंही माझी बायको तिथे कशी आहे, ती जेवली की नाही हेही मला माहीत नाही, त्यामुळे माझ्या घशामध्ये घास उतरणार नाही.
असे म्हणून किशोर तिथून निघून जातो आणि aj काहीतरी बोलणारच असतो, तेवढ्यात आजी एजेला म्हणतात, अभिराम शांत हो, मी नंतर बोलते त्याच्यासोबत. आणि इथेच हा भाग संपतो. नवरी मिळे हिटलरलाच्या उद्याच्या भागात काय होणार आहे हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी सांज तुमची रजा घेते. बाय.